परीक्षेच्या आदल्या दिवशी खूप जागून रात्र काढणं हे करायचं नाही. किमान 5 ते 6 तास झोपणं आवश्यक आहे, कारण नाहीतर ते नाही झालं तर मग आपलं दुसऱ्या दिवशी मेंदूला एक प्रकारचं फॉगिंग होतं, मग आपल्याला तेवढं सुचत नाही पटकन, आपल्याला गोष्टी आठवत नाही. त्याच्यामुळे 5 ते 6 तास किमान झोप पाहिजे. घरचं जेवण जेवायचं जेणेकरून काही पोटाच्या समस्या होत नाहीत. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे तेलकट तळकट अशा गोष्टी आदल्या दिवशी खायच्या नाही, म्हणजे परीक्षेच्या काळातच मी म्हणेन. तुम्ही जेव्हा परीक्षेला जाता त्याच्या आधी असं खूप म्हणजे काय खूप निगेटिव्ह विचार तर सतत येत असतात की अरे मी नेमका न केलेलाच प्रश्न येईल, त्याच्यामुळे आपण घाबरून जातो मनातून. तर जाणीवपूर्वक डोळे बंद करायचे आणि मनात विचार आणायचा, पॉझिटिव्ह विचार आणायचा की मी परीक्षेच्या हॉलमध्ये गेलोय, बसलोय, मला छान वाटतंय, कॉन्फिडंट वाटतंय, माझ्यासमोर पेपर आलाय, मी पेपर वाचलाय, प्रश्नपत्रिका वाचली आहे, मला बऱ्यापैकी सगळी उत्तरं येत आहेत, जे सर्वात चांगलं उत्तर येतंय ते मी लिहायला लागलोय, माझं सगळं पूर्ण झालंय व्यवस्थित, वेळेच्या 10-15 मिनिटं आधी माझा पेपर झालाय, मी मग व्यवस्थित तो परत एकदा रिचेक केलाय आणि देऊन मी आनंदाने बाहेर आलोय. हे जे व्हिज्युअल पिक्चर आहे हे तुम्ही दिवसातनं म्हणजे किती हार्डली 1 मिनिटं लागतो हे करायला, हे तुम्ही दिवसातनं 4-5 वेळा किमान करा. ह्याचा फायदा असा होतो की आपली भीती जी असते ती कमी होते. कसं असतं, निगेटिव्ह मनात हे विचार येतच असतात, ते आपल्याला विचार वेगळा करायला लागत नाही, पण पॉझिटिव्ह काहीतरी होईल, घडेल हे आपल्या मनात पटकन येतच नसतं. त्याच्यामुळे जेव्हा आपण पॉझिटिव्ह विचार करतो तेव्हा आपलं मन थोडंसं शांत होतं आणि आपण शांतपणे परीक्षेला सामोरे जाऊ शकतो.